कर्मवीर भाऊराव पाटील यांची पत्नी आदुबाई उर्फ आदाक्का ही कुंभोजमधील अण्णा पाटील या सधन शेतकऱ्याची एकुलती एक मुलगी होती. ती जेमतेम बारा वर्षांची असताना तिचे अठरा वर्षांच्या भाऊराव पाटील यांच्याशी लग्न झाले. लग्नानंतर तिचे नाव लक्ष्मीबाई असे ठेवले गेले. सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास समाजासाठी वसतिगृह चालविण्याच्या भाऊरावांच्या समाजकार्यात ती मनोभावे सामील झाली होती. वसतिगृहाच्या कारभारातील आर्थिक अडचणींमुळे तिला तिचे स्त्रीधनही विकावे लागले. लग्न होऊन सासरी आली होती तेव्हा नव्वद तोळे सोन्याचे दागिने तिच्या अंगावर होते आणि एक दिवस असा आला होता की वसतिगृहातील मुलांना जेवायला अन्न नव्हते. तेव्हा शेवटचा दागिना, स्त्रीचे परमप्रिय मंगळसूत्र तिने गहाण ठेवले आणि मुलांची सोय केली. धन्य ती माऊली. गरिबीमुळे शिक्षण घेऊ न शकणाऱ्या शेकडो हजारो मुलांच्या आयुष्यात तिने आनंद भरला होता. इतिहास तिच्या अंगावर सोने किती होते हे लक्षात ठेवणार नाही, तिच्या कार्याची नोंद ठेवणार आहे.